नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून आता पीक विमा भरण्यासाठी सुधारित पीक प्रधानमंत्री pik vima yojna राबवण्यात येत आहे. त्यासाठी मित्रांनो, कालच एक GR काढण्यात आलेला आहे. 499 पानांचा हा GR असून यामध्ये मित्रांनो काही बदल करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता प्रधानमंत्री pik vima yojna खरीप हंगाम 2026 पासून राबविण्यासाठी कप अँड कॅप मॉडेलनुसार म्हणजे 80-110 मॉडेलनुसार योजनेची अंमलबजावणी करण्याकरता मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यातील अधिसूचित क्षेत्रातील पिकांसाठी उत्पादनावर आधारित सुधारित प्रधानमंत्री pik vima yojna खरीप हंगाम 2025 व रब्बी 25-26 या एक वर्षाकरता राज्यात राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्यासाठी मित्रांनो, योजनेमध्ये खरीप हंगामासाठी भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका तसेच भुईमूग, कारळे, तीळ, सोयाबीन, कापूस, खरीप कांदा या पिकांचा समावेश आहे. आणि रब्बीसाठी गहू, बागायत, रब्बी ज्वारी, जिरायत, हरभरा, उन्हाळी भात, उन्हाळी भुईमूग, रब्बी कांदा या पिकांचा समावेश आहे. तर यासाठी मित्रांनो, आता पहिल्यांदा pik vima yojna राबवली जात होती, त्यामध्ये शासनाच्या माध्यमातून 1 रुपयात pik vima yojna राबवली जात होती. परंतु आता 2025-26 साठी पीक विम्याच्या संरक्षित रकमेच्या 2% किंवा वास्तवदर्शी दर यापैकी जे कमी असतील ती रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. तसेच मित्रांनो, नगदी पीक म्हणजे कापूस व कांदा या पिकांसाठी विमा संरक्षित रकमेच्या 5% किंवा वास्तवदर्शी जे कमी असेल तेवढी रक्कम भरावी लागणार आहे. तर आता मित्रांनो, यामध्ये फक्त 2 कंपन्या नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी ही अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या जिल्ह्यांसाठी असणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरी कंपनी म्हणजे ICICI Lombard general insurance ही कंपनी फक्त धाराशिव, लातूर आणि बीड या 3 जिल्ह्यासाठी राहणार आहे. तर मित्रांनो, पीक विमा भरण्यासाठी 1 जुलैपासून सुरुवात होणार आहे आणि पीक विमा भरण्यासाठी यावर्षी फार्मर ID ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे बँक पासबुक, आधार कार्ड, सातबारा, होल्डिंग आणि पीक पेरापत्र इत्यादी कागदपत्र आवश्यक राहतील. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला पीक विमा योजनेच्या माहितीसाठी आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.